नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण देशभरामध्ये एन टी एच्या वतीनं घेण्यात आलेल्या परीक्षेसंदर्भात प्रचंड गदारोळ, प्रचंड वातावरण तापलेलं आहे. दोन प्रकारचे विद्यार्थी यामध्ये आहेत. एक अशा बाजूचे आहेत की ज्यांना अतिशय चांगले गुण मिळालेले आहेत, तर त्यांचा त्यांचं मत वेगळं आहे. ज्यांना कमी गुण मिळाले किंवा जे रँकिंग वाढले त्यामुळे दुसरा एक गट तयार झालेला आहे की ज्यांचं म्हणणं आहे की reneet व्हायला पाहिजे. या संदर्भामध्ये आठ जुलैला माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी झाली होती आणि या सुनावणीच्या दरम्यान काही डायरेक्शन जे आहे ते एन टी एला, सी बी आयला दिलेल्या होत्या आणि या संदर्भामध्ये जे काय शपथपत्र त्यांना सादर करायचे होते त्यासाठी दहा जुलैपर्यंतची म्हणजे आजची वेळ दिलेली होती आणि उद्या अकरा जुलै रोजी प परत एकदा हे प्रकरण जे आहे ते कोर्टासमोर येणार आहे. तर नेमकं उद्या कोर्टात काय होईल हे तर आपल्याला लगेच सांगता येणार नाही, परंतु जे काय सुप्रीम कोर्टाच्या वतीनं डायरेक्शन दिलेलं आहे त्यानुसार काय काय होऊ शकतं त्याचा एक अंदाज मात्र आपण या ठिकाणी व्यक्त करू शकतो. सर्वप्रथम सुप्रीम कोर्टाने जी डिमांड केलेली होती की तुमचा जो paper leak झाला तर हा नेमका कशा पद्धतीनं लीक झाला या बाबतीत त्यांनी खुलासा करावा. मग तो सोशल मीडियाच्या माध्यमातून झाला, टेलिग्रामवर झाला का व्हॉट्सअपला झाला, हा एक फार महत्त्वाचा विषय होता. याचं उत्तर एन टी एकडनं सुप्रीम कोर्टाला आज देणं अपेक्षित होतं, ते कदाचित त्यांनी दिलं असेल. दुसरा महत्त्वाचा विषय होता एन टी एच्या माध्यमातून जो पेपर प्रिंट झाला आणि तो लीक झाला, तर लीक झाला आणि पेपर सुरू होण्याच्या दरम्यान साधारण कालावधी किती होता, म्हणजे paper leak होण्याचं मॅटर आणि पेपर सुरू होण्याच्या मॅटरमध्ये एकूण किती वेळ होता, कारण त्यामध्ये हे ठरेल की हा पेपर किती लोकांपर्यंत पोहोचला, किती लोकांना याचा एक्झॅक्टली फायदा झाला. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा होता, तो एक्झॅक्टली आता मला रिमाइंड होत नाही आहे, परंतु यासोबत अजून काही नवीन गाईडलाईन पण दिल्या आहेत. काही विद्यार्थ्यांचे ओ एम आरच्या संदर्भाने काही ऑब्जेक्शन्स आहेत. ऑलरेडी त्यांचा ओ एम आरनुसार वेगळा स्कोअर होता, एन टी एकडनं वेगळा पब्लिश झाला. काही विद्यार्थ्यांचं जे तर अगोदर काढलेले स्कोअर वेगळे होते, नंतर प्रिंट केली तेव्हा स्कोअर वेगळा आला, म्हणजे स्कोअरमध्ये तफावत आली. तर अशा पद्धतीचे अनेक विषय आहेत की जे वेगवेगळ्या पालकांचे, वेगवेगळ्या विद्यार्थ्यांचे आहेत. असे अनेक विद्यार्थी आहेत की ज्यांनी अतिशय प्रामाणिकपणे मेहनत करून स्कोअर मिळवलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की आमच्यावर कुठे अन्याय व्हायला नको. या संदर्भामध्ये सुरुवातीच्या काळात सुप्रीम कोर्टामध्ये प्रकरणं नव्हती, परंतु जसं जसं लोकांना असं वाटायला लागलं की एका बाजूनं रिनीटसाठी खूप सारी ताकद लावली जाते, वेगवेगळ्या नामांकित क्लासेसच्या माध्यमातून सुद्धा वेगवेगळ्या याचिका दाखल झाल्या आहे reneet होण्यासाठी. परंतु मग असं जर सगळ्यांनी तिकडं फोर्सफुली सगळ्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये हे पुटअप केलं आणि परत जर reneet झाली तर आपल्यावर अन्याय होऊ शकतो. म्हणून अशाही मेहनती होतकरू प्रामाणिक विद्यार्थ्यांच्या वतीनं, त्यांच्या पालकांच्या वतीनं reneet होऊ नये या संदर्भामध्ये जे इथं सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. सोबतच एन टी एच्या जे एन टी एच्या बाबतीत जे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केंद्र सरकारची जी बाजू आहे ती त्यांनी ऑलरेडी मांडलेली आहे की neet परत घेणं पॉसिबल नाही आहे किंवा घेतली जाऊ नये अशा संदर्भात केंद्राची भूमिका आहे. सो अशा वेगवेगळ्या मुद्द्याला घेऊन उद्या सुप्रीम कोर्टामध्ये परत एकदा काही गोष्टी चर्चेला येऊ शकतात. प्रामुख्यानं नीटचा पेपर हा कधी लीक झाला, तो लीक झाल्यानंतर पेपर सुरू होण्याच्या दरम्यान आणि पेपर लीक होण्याच्या दरम्यान किती वेळ होता आणि त्याशिवाय कोणत्या माध्यमातून हा पेपर लीक झाला, त्याची व्याप्ती कुठे कुठे होती, किती ठिकाणी हा पेपर लीक झाला, या संदर्भावरच बरेचसे सुप्रीम कोर्टाचे पुढचे निर्णय जे तर अवलंबून असतील. जर सुप्रीम कोर्टाला वाटलं की पेपर हा पर्टिक्युलर लोकेशनला काही ठराविक ठिकाणीच लीक झाला तर होऊ शकतं की त्या ठिकाणी नव्यानं neet घेण्याचं डायरेक्शनसुद्धा येऊ शकतात. परंतु जर पेपर फुटल्याची व्याप्ती व्यापक स्वरूपात नसेल, खूप मोठ्या स्वरूपात नसेल, तर इतर विद्यार्थ्यांवर कुठेही अन्याय न होता पर्टिक्युलर मुलांच्या संदर्भाने जे त्याच्यात चुकीच्या पद्धतीनं ज्यांनी इन्व्हॉल्व झाले किंवा चुकीच्या पद्धतीनं मार्क मिळवण्यासाठी ज्यांनी वेगवेगळ्या चुकीच्या मार्काचा अवलंब केला त्यांच्यावर रीतसर कारवाई होईल आणि बाकी सगळ्या पालकांची आणि विद्यार्थ्यांची या टेन्शनमधनं मुक्तता होईल असं आपण पॉझिटिव्हली या ठिकाणी आपल्याला म्हणू शकतो. बघूयात आता उद्या सुप्रीम कोर्टाचं काय गाईडलाईन येतात, त्यानुसार मग पुढची आपल्याला दिशा ठरवणं सोपं होईल. तुर्तास अनेक विद्यार्थी व पालकांना मी एकच सांगेल, बी पॉझिटिव्ह, पेशन्स ठेवा, फार काळजी करू नका. तुम्ही मेहनत केली आहे, तुमचे कष्ट आहेत, तर निश्चितपणे सुप्रीम कोर्टसुद्धा त्याची दखल घेईल आणि सगळ्या मुलांच्या हिताचा विचार करून, याचा अर्थ ज्यांना कमी मार्क मिळाले त्यांची त्यांनी मेहनत केली नाही असं नाही, सगळ्यांनी मेहनत केली त्यांच्या त्यांच्या परीनं. फक्त माझा पर्टिक्युलरली माझा उद्देश हाच आहे की ज्या मुलांनी चुकीच्या पद्धतीनं मार्क्स मिळवले त्यांच्यावर स्ट्रिक्टली कारवाई व्हावी व्हावी ते प प्रवेश प्रक्रियेमध्ये त्यांना एंट्री नसावी आणि त्यांना किमान दोन तीन वर्ष डिबार केलं जावं, जेणेकरून प्रामाणिक विद्यार्थ्यांवर मेहनत करून मार्क मिळालेल्या विद्यावर विद्यार्थ्यांवर अन्याय होणार नाही. सो उद्याच्या संदर्भानं आपण होपफुली सगळं पॉझिटिव्ह विचार करून या ठिकाणी हा व्हिडिओ मी थांबवतो. आपणही सगळे पॉझिटिव्ह राहा, बघूया नेमकं काय होतं ते. धन्यवाद.